गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या चार जणांच्या टोळीला वर्षभरासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून हद्दपार करण्यात आलं आहे. गुन्हेगारांनी पैठण तालुक्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पैठण MIDC आणि बिडकीन या पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटारसायकल चोरी केल्या होत्या. ओमकार जगताप, कल्याण भांडे, योगेश दशिंगे, अभिषेक मोरे असे हद्दपार करण्यात आलेल्या मोटारसायकल चोरांची नावे आहे. या चोरट्यांनी पैठण हद्दीमध्ये 4, बिडकीन आणि MIDC हद्दीमध्ये प्रत्येकी 1 अशा एकूण 2,29,000 किमतीच्या मोटारसायकल चोरी केल्या होत्या. छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी या चोरांच्या गुन्हेगारांचा प्रस्ताव हद्दपार प्राधिकरण यांच्याकडे दाखल केला होता. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे, पोलीस हवालदार नरेंद्र अंधारे, राजेश आटोळे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक सुराशे, संतोष खिळे, प्रमोद म्हसलकर यांनी कारवाई केली आहे. या मोटारसायकलच्या चोरी प्रकरणातील 3 गुन्हेगार हे जालना, अहमदनगर आणि एक वैजापूर येथील आहेत. या 3 बाहेरून आलेल्या गुन्हेगारांनी स्थानिक गुन्हेगार अभिषेक मोरे राहणार पैठण याला हाताशी धरून मोटारसायकलच्या चोऱ्या केल्याचं समोर आलंय. Gautam Bankar, MCN news, Paithan.